महास्वच्छता श्रमदान शिबिरात हजारो युवक, ग्रामस्थ सहभागी. सीओ जंगम यांनी उचलला प्लॅस्टिक कचरा. स्वच्छता ही सेवा, एक दिवस माझ्या गावासाठीच्या श्रमदान मोहिमेत झटले हजारो हात. सोलापूर जिल्ह्यात महास्वच्छता श्रमदान शिबिरात हजारो युवक व ग्रामस्थ सहभागी झाले. स्वतः सीओ कुलदीप जंगम यांनी हातात झाडू घेऊन सिद्धेश्वर मंदिर परिसराची साफसफाई केली. सोलापूर जिल्ह्यात आज 11 तालुक्यातील 1019 ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत महास्वच्छता श्रमदान करण्यात आले. एक दिवस माझ्या गावासाठी या शीर्षकाखाली हजारो हात श्रमदानासाठी राबले. ऐतिहासिक मंदिराचा परिसर, बसस्थानके व शासकीय इमारती व सार्वजनिक ठिकाणी जिल्ह्यात मोहिमे राबविण्यात आली. जिल्ह्यात बचत गटासह युवक, विद्यार्थी व ग्रामस्थासह शासकीय कर्मचारी यांनी स्वच्छतेबरोबर व्यापक स्वरूपाची जनजागृती करत 5 लाखापेक्षा अधिक जिल्हावासियांना स्वच्छतेची शपथ दिली. माचनूर येथे जिल्हास्तरीय महास्वच्छता अभियान. सकाळी 8 वाजता सीओ कुलदीप जंगम हातात हातमोजे घालून स्वच्छता मोहिमेसाठी सरसावले. देवास अर्पण करण्यासाठी आणलेला नारळाचे केसर व प्लॅस्टिक स्वतः विलगीकरण करीत ग्रामस्थांना कचरा विलगीकरणाचे धडे दिले. प्लॅस्टिक कचरा विलगीकरण करीत 5 बॅगा प्लॅस्टिकने भरण्यात सीओ स्वतः स्वच्छता मोहिमेत सहभागी झाल्यानंतर शेकडो लोक स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. सोबत प्रशालेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मंगळवेढा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी योगेश कदम, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, विस्तार अधिकारी नरळे, ग्रामसेवक गोरख जगताप, सरपंच सौ साधना तानाजी डोके, पाणी व स्वच्छता विभागातील सचिन सोनवणे, शंकर बंडगर, प्रशांत दबडे, महादेव शिंदे यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.
ठेवण्याची सर्वात प्रथम जबाबदारी ही आपली आहे. तर
करण्यासाठी आपल्याला शारीरिक दृष्टिकोनातून आपण स्वच्छ ठेवायचे नाही, त्याच व्यतिरिक्त आपण मानसिक दृष्टिकोनातून पण आपल्याला बघावं लागते. आणि जर आपले घर तर आपण स्वच्छच ठेवतो. घर स्वच्छ ठेवल्यानंतर आपण म्हणतो की आमचं घर स्वच्छ आहे, ठीक आहे बाबा, आता आपण आजारी पडणार नाही. परंतु जर गाव स्वच्छ नाही आहे, फक्त घर तुमचं स्वच्छ ठेवला, मग आजारी कुठून होतं? आपल्या जवळचं जिथे पाणी साचतं किंवा जास्त घाण आहे तिथूनच आपल्या आजारी जास्त हे होतात. त्यामुळे आपल्याला फक्त आपण आपले घरापर्यंत सीमित न ठेवता आपले गल्ली, त्यानंतर आपले गाव, पूर्ण गाव जर स्वच्छ राहिला तेव्हाच आपण सगळे आजारीपासून मुक्त होतो. त्यानंतरच आपण जे काही आपण काम करायचं त्याच्यामध्ये आपण 100% आपले एफर्ट देऊन आपण काम करू शकतो. आणि एक गाव पूर्ण स्वच्छ झाला म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही की आपण रोजच्या रोज कचरा फक्त आपण हे बाहेर काढतो. कचरा कसं त्याला पूर्ण म्हणजे जर जैविक असेल मग त्याला आपण कंपोस्ट पीटमध्ये टाकायचा. जर प्लास्टिक कचरा असेल त्याचे वेगळे वर्गीकरण करून ते प्लास्टिक संकलन केंद्रामध्ये द्यायच्या. हे सगळे पूर्ण प्रोसिजर झालंच पाहिजे, तेव्हाच आपले गाव स्वच्छ होतात. नाहीतर काय होतात की आता जिथे आपण स्वच्छता मोहीम केली तिथे जर बघितलं तर आपले नारळचे पण आहेत, तसेच प्लास्टिक पण आहे. पण प्लास्टिक तुम्ही 10 वर्ष 15 वर्ष तिथे ठेवलं तरी ते काही होत नाही, ते असेच पडून राहतात. आणि जसं साहेबांनी सांगितलं, नंतर एखादा गाय वगैरे ते खाल्ला मग त्याच्या पोटात जातात.
या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी घाण होणं म्हणजे ही आपल्या गावकऱ्यांसाठी शर्मेची बाब आहे. तर इथून पुढे या माध्यमातून जर आपले सीओ सर, त्यांच्याकडे जिल्ह्याचे 1126 गाव आहेत, तर 1126 गावात प्रत्येक ठिकाणी ते येऊन प्रत्येक वेळ देणं त्यांना शक्य नसतं. परंतु आपण या गावात 24 तास राहतो, आपलं सर्व आयुष्य आपण या गावात घालवणार आहोत आणि हे गाव स्वच्छ ठेवण्याचे सर्वात प्रथम जबाबदारी ही आपली आहे. तर
ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती. महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत माते स्वच्छ गाव, स्वच्छ गाव, माचनूर गाव स्वच्छ ठेवा म्हणायचं. माचनूर गाव, माचनूर गाव, आपले हात, आपले हात, आपली शाळा. जय.